नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तीन ते चार वर्षाच्या मुलीचे फ्रॉक कसे शिवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. अगोदर अस्तरवरती कटिंग करून घ्यायची, मग मेन फॅब्रिक असते त्याच्यावरती कटिंग. आता इथं सांगायचं म्हटलं तर मी कुठलाही कोर्स केलेला नाही, यूट्यूबद्वारेच काही शिकलेलं आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आता मेजरमेंट सांगते बघा. बघू शकता तुम्ही, मी शोल्डर साडेचार इंच घेतला आणि आर्महोल पाच इंच. तीन ते चार वर्षाच्या मुलीला इतकं मेजरमेंट लागतं बघा. आणि छातीचा चौथा भाग सात इंच असा घेतला मी, कारण फ्रॉक म्हटलं तर खाली निर्या आणि वरती बॉडी पार्ट म्हणजे वरचा भाग वेगळा येतो. त्याची उंची पण सांगते बघा मी, उंची साडेनऊ इंच घेतली होती. आणि ती एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची बघा. एकदम सोपी आहे फ्रॉक, कारण मी सुद्धा कुठला कोर्स न करता फ्रॉक शिवते. तुम्ही एकदा दोनदा जरी ट्राय केला शिवायचा तरी सहज शिवू शकता. अशा प्रकारे मी मेजरमेंट घेत आहे पहा. आता गळा मी पावणे दोन इंचाचा घेतला आहे, जास्त पण रुंद ठेवला नाही, कारण लहान मुलगीचा जास्त रुंद ठेवला तर गळा पडू शकतो. त्यासाठी पावणे दोन इंच किंवा दोन इंच एवढाच घ्यायचा. गळा उंचीला मी तीन इंच घेतला, पाठीमागचा सुद्धा आणि पुढचा सुद्धा, कारण पाठीमागे हुक लावणार आहे यासाठी. आता थोडासा आकार करून घ्या. मी हात इथं शोल्डर सिवलेस फ्रॉक शिवणार आहे. आता इथून एक अर्धा इंचाचा फरक येत होता थोडा साईडला, म्हणून तेही मी जोडून घेतलं, कारण तेवढासा कट कशाला करायचं म्हणून. इकडं वरती साडेसात छाती घेतली आणि मग कमरही सात इंचाची घेतली आणि क्रॉसमध्ये ती जोडून घेतली, कारण कमरही थोडीशी अर्धा इंच कमी करून घ्यायची कटिंग. आणि इथं थोडंसं एक अर्धा इंच वरती कटिंग करून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. शोल्डरला सुद्धा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं क्रॉसमध्ये असं घ्यायचं बघा, त्यामुळे शोल्डर वगैरे छान बसतो.
आता हे कट करून घ्यायचं. हे फ्रॉक मला आम्ही इथं राहतो, इथं आमच्या शेजारी असतात, त्यांनी माझ्याकडे शिवायला दिलं आहे. कारण अगोदर मी असं फ्रॉक वगैरे कधी बाहेरच्यांचं घेतलं नव्हतं, असं पहिली टाईमच फ्रॉक शिवायला बाहेरच्यांचा घेतला आहे. या अशा प्रकारे कट करून घेतला आणि मेन फॅब्रिक होता तो असा होता बघा, जास्त पातळ होता, नेट असा, त्या असा मी चौकोनीच कट करून घेतला होता. नंतर त्यावरती जोडून मग कट करायचं. त्याची कमर होती साडे चौदा इंच. त्याचप्रमाणे घेरचा सुद्धा भाग कट करून घेतला मी. फ्रॉक शिवताना कधीही कमरचा भाग किती आला आहे त्याचप्रमाणे फ्रिली तयार करून घ्यायचे. हा आता खालच्या फ्रिलसाठी अस्तरचा कपडा आहे. मी इथं उंची खालच्या घेरला म्हणजे फ्रिलला पंधरा इंचचा घेतला होता. हा पंधरा इंचपेक्षा जास्त होता, त्यामुळे मी थोडासा कट करून घेतला आणि अशा थोड्याशा निऱ्या घालून घेतल्या त्याला. आता या कपड्याचा फ्रिल पण कट करून घेते मी. उंचीला पंधरा इंच ठेवला होता मी आणि फुल घेर होता तो मी चाळीस इंचचा एक घेर घेतला होता, म्हणजे समोरचा चाळीस इंच पाठीमागे चाळीस इंच. खूप मोठा फ्रिल घेतला होता कारण कपडा खूप पातळ होता त्याने, त्यामुळे नेटचा होता असा जास्त फ्रिल घेतला होता मी. बघू शकता तुम्ही कपडा हा मी फोर फोल्डमध्ये करून घेतलेला आहे. एका साईडला वीस यायलेत तर मग एका बाजूला चाळीस इंच फ्रिल, दुसऱ्या बाजूला चाळीस इंच. हा अशा प्रकारे फ्रिलसुद्धा कट करून घेतला. बॉडी पार्ट आणि फ्रॉकचा खालचा फ्रिलसुद्धा दोन्ही कट झालेले आहेत. आता शिवायला घेऊया. हा भाग असा सरळ बाजूला म्हणजे अस्तर हा मेन फॅब्रिकच्या आतल्या बाजूला ठेवून घ्यायचा आणि पूर्ण शिवून घ्यायचं, कारण इथं आपण हा कपडा परतणार वगैरे नाही, त्यासाठी मग हा असा ठेवूनच फक्त शिलाई मारून घ्यायची. समोर आणि पाठीमागचा भाग अशा प्रकारे दोन्ही मी शिवून घेतले. हा मेन फॅब्रिक थोडा नेट टाईप होता, म्हणजे एकदम पातळ होता, पण फ्रॉक खूप छान झाली. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. आता हे पाठीमागच्या साईडला मी हुक लावणार आहे एक, त्यासाठी बघू शकता इथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा असा पाठीमागच्या भागचा.
आणि एक लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा. हा दुसरा अस्तरचा कपडा घेतलेला आहे मी. हा असा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोड्याशा व्ही टाईप प्रकारे शिवून घ्यायचं आणि नंतर मी सेंटरनं थोडंसं कट करून घ्यायचं. तुम्ही जर फ्रॉक शिवत असाल तर तुम्हाला माहीत असेल, थोडंसं गॅप ठेवून साईडनं शिवून घ्यायचं आणि असं कट करून घ्यायचं बघा. ते आतमध्ये फोल्ड करायचं, नंतर आतमधून शिलाई मारून घ्यायची. नाहीतर तुम्ही इथं पाठीमागे काच बटन पट्टीसुद्धा करू शकता. आता शोल्डर जोडून घ्यायचं आहे. अगोदर सरळ बाजून जोडून घ्यायचं, नंतर परतून एकदा अजून एकदा शिलाई मारायची. मी इथं शोल्डरसुद्धा जोडून घेतले आहेत. आता गळापट्टी आणि सिवलेस मी हात लावणार नाही इथं. सिवलेस म्हणजे त्याला अशी पट्टी जोडून घ्यायची फक्त. कपड्याच्या आतल्या बाजूने जोडायची आणि नंतर सरळ बाजूला परतून घ्यायची. या प्रकारे दोन्ही साईडला हाताना आणि गळ्याला हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं. आता ते सरळ बाजूला घेऊन शिवून घ्यायचं. तीन ते चार वर्षाचं फ्रॉकचं मेजरमेंट हे असं होतंय बघा व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे. पण आपण स्वतःचे आपण शिवतो, पण बाहेरच्यांचे घेतल्यावरती थोडी भीती वाटते. पण असे छोटे छोटे शिवत गेला तर तुम्ही तुम्हाला त्या गोष्टीची भीती पण वाटणार नाही. बघू शकता तुम्ही, मी या प्रकारे शिवून घेतलं. दोन्ही हाताच्या बाजूला सिवलेस आणि मधी गळा पट्टीसुद्धा लावून घेतली. आणि मी या टक्ससुद्धा मारून घेतले होते समोरच्या आणि पाठीमागच्या बाजूला थोडे थोडे. आता इथं मी टक्स धरल्याने हा भाग चौदा इंच झाला. याच प्रकारे फ्रिलसुद्धा तयार करून घेतले होते मी. या प्रकारे ते फ्रिलसुद्धा मी चौदा इंच या मापाचे करून घेतले होते. कारण मैत्रिणींनो, आम्ही कुठलाही कोर्स न करता थोडा टाईम लागतो जास्त हे करायला, त्यामुळे मी डिटेल्समध्ये दाखवत नाही झालोय. जेवढं जमतंय तेवढं माझ्याकडनं मी फ्रॉक कशी शिवायची हे थोडक्यामध्ये सांगायलोय.
आता या वरच्या पार्टला खालचा फ्रिलसुद्धा जोडून घ्यायचा. अगोदर तुम्ही मेजरमेंट घेऊन बघायचं की किती आहे म्हणून. फ्रॉकच्या फ्रिलची उंची पंधरा इंच पूर्ण माप होतं, त्यामुळे मी इथं फोल्ड करण्यासाठी एक दोन इंचचा कपडा एक्स्ट्राच ठेवला होता, ते मी नंतर शिलाई मशीनवरती फोल्ड करून घेतलं. या प्रकारे फ्रॉक जोडून घ्यायची बघा. वरचा बॉडी पार्ट आणि खालचा फ्रिलचा भाग हा सेम आला पाहिजे, कमी जास्त व्हायला नको. आता अशा प्रकारे ठेवून मग शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही मोठमोठे म्हणजे ब्लाऊज शिवायला सुरुवात करताय तर अशी आधी छोटे छोटे फ्रॉक शिवायला शिका, मग ब्लाऊज शिकायला, कारण ह्या छोट्या गोष्टी आल्या तर तुम्हाला ब्लाऊजही सहज येऊ शकतील. या प्रकारे मी शिवून घेतली बघा फ्रॉक, म्हणजे दोन्हीकडचे फ्रिल शिवून घेतले, जॉईन करून घेतले. आता मी इथं साईडला दोन इंच खालच्या साईडला कपडा एक्स्ट्रा ठेवला होता तो म्हणजे उंचीला, तोही असा शिवून घेतला आणि साईडला पण फिटिंग करून घेतली. आणि इथं मी बेल्ट पण लावले आहेत आतून, म्हणजे फिटिंगसाठी फ्रॉकला बेल्टसुद्धा लावले आहेत. ही अशी पूर्ण फ्रॉक मी एका साईडनं शिवून घेऊन मग दुसऱ्या साईडला सुद्धा शिवून घेतली, म्हणजे फिटिंग करून घेतली. एकदम सोपी आहे बघा. वरचा अगोदर बॉडी पार्ट तयार करून घ्यायचा, नंतर फ्रिल तयार झाली बघा फ्रॉक. आणि ती एवढी मुलगी खुश झाली ना, तिला घातल्याबरोबर ती फिरायलाच लागली. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला हा सुद्धा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि कोणताही क्लास न करता हा मी शिवलेला फ्रॉक तुम्ही बघू शकता. आणि या फ्रॉकची शिलाई किती घ्यायची हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.